लहान मुलांमधील गुन्हेगारी प्रवृत्ती रोखण्यासाठी त्यांच्यावर बालपणापासून चांगले संस्कार होणं आवश्यक असल्याचं प्रतिपादन धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश संदीप स्वामी यांनी केलंय. महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत चाचा नेहरू बाल महोत्सवाचा समारोप जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत आज जिल्हा क्रीडा संकुल धुळे या ठिकाणी झाला. यावेळी न्यायाधीश श्री स्वामी बोलत होते. या कार्यक्रमाला महिला बाल विकास विभागाचे नाशिक विभागीय उपायुक्त चंद्रशेखर पगारे, जिल्हा परिषद जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय फडोळ, जिल्हा माहिती अधिकारी विलास बोडके, बालकल्याण समितीच्या अध्यक्षा डॉक्टर श्रीमती उषा साळुंखे, बालकल्याण समिती सदस्य अनिता भांबेरे, सुरेखा पवार, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश जाधव, परिवीक्षा अधिकारी दिनेश लांडगे, बालसंगोपन संस्थाचालक सुनील वाघ, शरद पाटील, सहाय्यक लेखाधिकारी मनीषा पिंपळे आदी उपस्थित होते. लहान मुलांमध्ये चांगल्या संस्कारांची सुरुवात ही आई वडिलांनंतर शाळेपासून होत असते. यामुळे लहान मुलांना चारित्र्य संपन्न बनवण्यासाठी आई वडिलांनंतर शाळेतील शिक्षकांची महत्त्वाची भूमिका आहे. आपण जशी लहान बाळाची काळजी घेतो तशीच काळजी मुलांची घ्यावी. मुलांना योग्य वेळी दिशा देणं आवश्यक आहे. तसेच मुलांना लहानपणापासून मुलींचा, स्त्रीचा सन्मान करणं शिकवणं गरजेचं आहे, जेणेकरून समाजातील अत्याचार कमी होण्यास मदत होईल. लहान मुलींना देखील गुड टच, बॅड टच तसेच त्यांच्यावर कुणी अत्याचार करत असल्यास या संदर्भात माहिती शिक्षकांना द्यावी. शिक्षकांनी देखील न घाबरता पोलीस किंवा महिला बाल विकास कार्यालयाला माहिती द्यावी किंवा टोल फ्री क्रमांक 1098 वर कॉल करावा. वसतिगृहात राहणाऱ्या मुलामुलींवर अत्याचार होणार नाही याची काळजी शिक्षक तसेच अधीक्षकांनी घ्यावी, असं आवाहन देखील यावेळी संदीप स्वामी यांच्याकडून करण्यात आलंय.
किंवा माझा विद्यार्थी हा आहे. अन्यथा परिस्थिती अशीच असणार आहे की तो जेलमध्ये जाणार आहे, कारण संगतच तशी लागत जाते. मुलं खूप चंचल असतात आणि मुली जन्मतःच संयमी असतात. त्याच्यामुळं हा फरक आहे. मीही मुलगाच आहे, त्याच्यामुळे मी नक्की सांगू शकेन की त्याच्यामुळं आपल्याला आजच्या पिढीला एक चांगल्या पद्धतीने सुसंस्कारी बनवायचं असेल तर त्याची सुरुवात एकतर आपल्या घरातून करावी लागेल, आपल्या मुलांपासून, आणि दुसरी सुरुवात आपल्या शाळेतून, कारण तुम्ही तर सर्व शिक्षक आहात, तुम्हीच भारताचं भविष्य घडवणारे आहात, तुम्हालाच ते सांगता आलं पाहिजे. बरेच जण शिक्षक म्हणतील की मुलं ऐकत नाहीत, पण मी तर असं सांगेन की आईवडिलांपेक्षा जास्त तर शिक्षकांचंच मुलं ऐकतात, भीती त्यांचीच जास्त असते. त्याच्यामुळे जर गुरुवर्यांनी जर ठरवलंय तर तुम्ही सर्व गुरुवर्य आहात, तुम्ही जर ठरवलं तर नक्कीच प्रत्येक मुलगी सुरक्षित राहू शकते आणि प्रत्येकाचा मुलगा उद्या आरोपी होता होता तो वाचू शकतो आणि एक चांगला नागरिक बनून येऊ शकतो. त्यामुळं या बाल महोत्सवाच्या निमित्तानं जे आम्ही कोर्टात फार मन हेलावून टाकणाऱ्या घटना ज्या आम्हाला चालवाव्या लागतात केसेस, त्याचं एक विदारक चित्र पाहून वाईट वाटलं, म्हणून अशा प्रसंगी सांगायचा मला मोह आवरत नाही की मुलींची आणि मुलांची आज आपण समाज म्हणून काळजी घेण्याची वेळ आलेली आहे. आपण जर काळजी घेतली तर आपलं भारताचं भविष्य सुरक्षित राहणार आहे आणि अशी बाल महोत्सवामधली संख्या सुद्धा वाढत राहणार आहे. कारण मुलीला आपण बघा की त्या टूरला सुद्धा पाठवायचे आपलं धाडस होत नाही. करून आपण सावध राहायचंय. आपल्या विरुद्ध एखादा अत्याचार झाला तर तो सांगायचा आहे. गप्प बसलो तर पुन्हा पुन्हा अत्याचार होत राहतो. त्याच्यामुळं मुली असतील किंवा मुलं असतील, प्रत्येकाने आपल्यावर लैंगिक अत्याचार झाल्यानंतर आपल्या एकदम जवळचा जो माणूस वाटतो आपल्याला आणि सुरक्षित वाटतो त्या व्यक्तीला आपण आवर्जून सांगितलं पाहिजे की माझ्यासोबत असा लैंगिक अत्याचार झालेला आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.